नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे एकवीस नोव्हेंबर आणि एकवीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न पाहत आहोत, जेणेकरून प्रत्येक प्रश्न कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, प्रत्येक प्रश्न आपल्या स्पर्धा परीक्षेला येत असतो. आणि मित्रांनो, चालू घडामोडी हा एक विषय असा आहे की उपक्रम असा आहे की की कुठलीही सेंट्रलची असू दे किंवा स्टेटची असू दे किंवा पोलीस भरती असू दे, कोणतीही परीक्षा असू दे, त्यासाठी उपयुक्त असा मी हा मराठी उपक्रम सुरू केला आहे. याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, कालचा प्रश्न होता दोन हजार पंचवीस साठी वर्ल्ड ऑफ the year म्हणून हे शब्द कॅम्ब्रिज डिक्शनरी जाहीर केले असा आपल्याला प्रश्न होता. तर उत्तर होतं ऑप्शन नंबर एक होता पॅरा सोशल, हे त्याचं नाव होतं, शब्द होता कुठला? पॅरा सोशल. ठीक आहे, हा शब्द होता. आजचा पहिला प्रश्न, गुगलने अमेरिकेबाहेरचे सर्वात मोठे ए I hardware engineering केंद्र कोणत्या देशात सुरू केले आहे? तर तो तैवानमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. कुठे? तैवान देशामध्ये. इन डिटेल पाहूया आपण. गुगलने तैवानमध्ये अमेरिकेबाहेरचे सर्वात मोठे A I hardware engineering centre सुरू केले आहे. हे केंद्र ए I hardware सिस्टीमचा विकास, अभियांत्रिकी चाचणी करेल. विकसित सिस्टीम गुगलच्या जागतिक डेटा सेंटर नेटवर्कला समर्थन देते. तैवानचे महत्त्व, टी सी एम सी जगातील सर्वात मोठा चिप मेकर तैवानमध्ये, लक्षात ठेवा. कुठं चिप मेकर कुठे? तैवानमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट, ठीक आहे, प्रगत सेमीकंडक्टर उद्योग, सुरक्षित डिजिटल वातावरण. गुगलचे आशियाई पॅसिफिकमधील पहिले डेटा सेंटर तैवानमध्येच आहे. नवीन केंद्रामुळे ए आय तंत्रज्ञानाचा जागतिक विस्तार अधिक वेगाने होणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची निवड झाली असून ते कितव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाले आहेत? तर मित्र आपण पाहायला गेलं तर ते दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झालेले आहेत. कितव्यांदा? दहाव्यांदा. ठीक आहे, आता मुख्यमंत्री आले म्हणून सर्वाधिक काळ आपल्या देशातले मुख्यमंत्री आपण पाहूया. सर्वाधिक काळ मुख्यमंत्री असणारे पवन कुमार चमलिंग सिक्कीमचे होते, चोवीस वर्ष एकशे पासष्ट दिवस. दुसरे नवीन पटनाईक ओडिशाचे, चोवीस वर्ष नव्याण्णव दिवस. तिसरे ज्योती बसू पश्चिम बंगाल, तेवीस वर्ष एकशे सत्तावीस दिवस. चौथे गोंग गोंगांग अपांग अरुणाचल प्रदेश, बावीस वर्ष दोनशे पन्नास दिवस. नंतर पाचवे लल थनहवला मिझोराम, बावीस वर्ष साठ दिवस. नेक्स्ट वीरभद्रसिंह हिमाचल प्रदेश, एकवीस वर्ष तेरा दिवस. माणिक सरकार त्रिपुरा, एकोणीस वर्ष तीनशे त्रेसष्ट दिवस. आणि आता नितीश कुमार बिहार, एकोणीस वर्ष त्र्याण्णव दिवस. ठीक आहे, इथून पुढचा कार्यकाळ त्यांचा सुरू झाला आहे.
पुढे तिसरा प्रश्न, नोव्हेंबर पंचवीस मध्ये कोणत्या देशातील मदिनाजवळ टँकर आणि बसमध्ये झालेल्या अपघातात सुमारे बेचाळीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झालेला आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारला आपल्याला. तर किती भारतीयांचा मृत्यू झाला आणि कुठे झालाय असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पाहायला गेलं तर सौदी अरेबियामध्ये तो मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, नोव्हेंबर पंचवीस मध्ये उमराह यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसला मदिनाजवळ भीषण अपघात झाला. स्थान मक्काहून मदिनाकडे जाताना मुफरीहाट जवळ. ही बस मक्काहून मदिनाकडे जात असताना मुफरीहाट परिसराजवळ एक डिझेल टँकरशी धडकली. टक्कर झाल्यानंतर लगेच भीषण आग लागली. बस पूर्णपणे जळून खाक झाली. सुमारे बेचाळीस भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला. नेक्स्ट चौथा प्रश्न, भारत सरकारने दोन हजार पस्तीस पर्यंत सर्व नागरिकांकडे कोणता दस्तऐवज असावा असा संकल्प केला आहे? तर ई पासपोर्ट नावाचा दस्तावेज असावा असा संकल्प केला आहे दोन हजार पस्तीस पर्यंत. काय येतात पाहूया. भारत सरकारचा संकल्प पस्तीस पर्यंत सर्व भारतीय नागरिकांकडे ई पासपोर्ट असणे आवश्यक. ई पासपोर्ट मध्ये है ना रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन चिप व अँटेना असतात. प्रवाशांची खालील माहिती एनक्रिप्टेड स्वरूपात साठवली जाते. फोटोग्राफ असेल, बोटांचे ठसे असेल, वैयक्तिक माहिती असेल. माहिती डिजिटली साईन आणि एनक्रिप्ट केली असल्यामुळे बनावट, फसवणूक व छेडछाड होण्याची धोका कमी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जलद. ई पासपोर्टमुळे इमिग्रेशन प्रक्रिया जलद आणि सुरक्षित होते. ठीक आहे, पुढं पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न पाहतोय आपण मित्र हो. ठीक आहे, भारत सरकारने, ठीक आहे, सॉरी टिंबटिंब यांना दोन हजार चोवीसचा इंदिरा गांधी शांतता आणि निशस्त्रीकरण पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे असा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आपण जर पाहायला गेलं दोन हजार चोवीसचा पुरस्कार आहे चिलीच्या माजी अध्यक्ष अध्यक्षा मिशेल बॅचलेट यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. कोणाला? चिलीच्या माजी अध्यक्ष मिशेल बॅचलेट यांना देण्यात आलेला आहे. इन डिटेल पाहूया. हा पुरस्कार त्यांना लैंगिक समानता, मानव अधिकार, लोकशाही आणि विकासासाठी केलेल्या उल्लेखनीय योगदानासाठी दिला गेला आहे. मिशेल बॅचलेट हे चिलीचे पहिले महिला राष्ट्रपती आहेत. पुरस्कार रक्कम पंचवीस लाख रुपये. पुरस्कार स्थापना नाईन्टीन एटी सिक्स. दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. सदोतीसवा पुरस्कार होता. तेवीसचा दोन विजेत्यांना दिला गेला, Ali Abu Awwad Palestine, Daniel Barenboim Argentina आणि चोवीसचा आता मिशेल बॅचलेट चिली. ओके, सहावा प्रश्न मित्र हो, एस कृष्णन यांची कोणत्या बँकेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर आपण पाहायला गेलं जम्मू आणि काश्मीर बँकेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे.
सातवा प्रश्न, युनिसेफ इंडियाच्या सेलिब्रिटी ॲडव्होकेट म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या अभिनेत्रीची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो, प्रश्न खूप सुंदर विचारला आपल्याला. तर उत्तर आहे कीर्ती सुरेश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काय? कीर्ती सुरेश. ठीक आहे, नीट पाहूया. Keerthy Suresh UNICEF India celebrity advocate म्हणून निवड. राष्ट्रीय पुरस्कार विजेती अभिनेत्री कीर्ती सुरेश. नियुक्ती तारीख सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नियुक्ती संस्था युनिसेफ इंडिया. भूमिका सेलिब्रिटी ॲडव्होकेट. उद्दिष्ट बाल हक्कांचे संरक्षण, मुलांचे मानसिक भावनिक आरोग्य वाढवणे, चाइल्ड वेल बीइंग विषयावर जनजागृती करणे आणि महांती, मभ्रम यासारख्या चित्रपटातून लैंगिक समानता, सक्षमीकरण, सामाजिक बदल या संबंधातील भूमिका सरकार साकारल्या. ठीक आहे, आपण पाहतोय राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रथम क्रमांक कोणाला मिळालेला आहे? तर अरविंद यशवंत पाटील कोल्हापूरचे यांना हा पुर यांना हा प्रथम क्रमांक मिळालाय राष्ट्रीय गोपाल रत्न पुरस्कारानुसार. नेक्स्ट, नववा, अजेय वॉरियर पंचवीस संयुक्त लष्करी सराव दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर कोणत्या दोन देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि ब्रिटन यांच्या दरम्यान हा आयोजित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, अजय करा भारत ब्रिटन यांचा संयुक्त लष्करी सराव सतरा ते तीस नोव्हेंबर, आवृत्ती आठवी आवृत्ती, ठिकाण बिकानेर राजस्थान, एकूण सहभाग सैनिक दोनशे चाळीस, सुरुवात झाली दोन हजार अकरा पासून, आयोजन वारंवारता दर दोन वर्षांनी, उद्दिष्ट दोन्ही सैन्यातील लढाऊ कौशल्यांची देवाणघेवाण, सामरिक दक्षता वाढवणे, संयुक्त ऑपरेशन क्षमता मजबूत करणे. दहावा प्रश्न मित्र हो पाहतोय आपण, दरवर्षी कोणत्या दिवशी महाराणी लक्ष्मीबाई यांची जयंती साजरी करण्यात येते? तर एकोणीस नोव्हेंबरला साजरी करण्यात येते, लक्षात असू दे. अकरावा प्रश्न, युएईने वॉक टू मार्स मोहीम कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, ओपन मास्टर्स गेम अबुधाबी दोन हजार सव्वीस. बारावा, सोळाव्या गव्हर्नर्स अवॉर्ड्समध्ये मानद पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे तर टॉम क्रूज आणि डेबी ॲलन या दोघांना सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढे तेरावा, छप्पनावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे होणार आहे? ऑब्व्हियसली ऑलमोस्ट गोव्यामध्ये होतो, तर आताही सध्या गोव्यामध्ये होणार आहे.
चौदावा प्रश्न, चाणक्य डिफेन्स डायलॉग दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे होणार आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये होणार आहे. कुठे? नवी दिल्ली, लक्षात असू दे. पंधरावा प्रश्न, I C C महिला उदयोन्मुख राष्ट्राचा करंडक कुठे आयोजित केला जाईल? पंधरावा प्रश्न खूप मस्त आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, माहीत असावा. तर तो बँकॉकमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. सोळावा प्रश्न, ऑपरेशन सदर्न स्पियर हे कोणत्या देशाचे लष्करी अभियान आहे? तर ते अमेरिका देशाचे लष्करी अभियान आहे. कोणत्या देशाचे? अमेरिका देशाचे आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, कुठल्या देशाचे मित्रांनो? अमेरिका. ओके, पुढे सतरावा प्रश्न, चेकर्ड किलबॅक या सापाच्या प्रजातीमध्ये अल्बिनिझमचा पहिला रुग्ण भारतातील कोणत्या राज्यात सापडला आहे? तर तो आसाममध्ये सापडलेला आहे. कुठे? आसाममध्ये. ओके, ठीक आहे. पुढे अठरावा प्रश्न, अंबाजी गुजरात येथे कोणत्या उत्पादनाला जी I tag मिळाला आहे? तर संगमरवरला, मार्बलला तिथचा जी I tag मिळालेला आहे. पुढं एकोणीसवा, एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राणी लक्ष्मीबाई यांची कितवी जयंती साजरी होत आहे? तर एकशे सत्त्याण्णवी जयंती साजरी होत आहे. माहीत असावं, किती? एकशे सत्त्याण्णवी. विसावा प्रश्न, दहावी जागतिक आर्थिक शिखर परिषद कोणत्या शहरात आयोजित झाली आहे? तर उत्तर आहे मुंबईमध्ये ती आयोजित होत आहे. उत्तर काय मित्रांनो? उत्तर आहे मुंबई. दहाव्या जागतिक आर्थिक शिखर परिषद theme Asia Pacific driving global market. आणि आजचा प्रश्न, सायबर फसवणूक कॉल्सना शंभर टक्के प्रतिसाद प्रतिसाद देणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. ऑप्शन आहे आपल्यासमोर गुजरात, केरळ, गोवा, दिल्ली. आणि मित्र हो, आपला हा उपक्रम पूर्णपणे दररोज असतो, दररोज प्रश्न असतात. I think so मी सातशे साडेसातशे व्हिडिओ केल्यात. याचा एकमेव उद्देश आहे की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी.